गोविंद रंगले हो. भगवंताची मनोभावे जर सेवा केली तर, त्याची सेवा करून जर आपल्याला कमी पडलं असेल तर कुठंतरी पाणी मुरलं या म्हणावं लागेल. आपली भक्ती तरी खरी नसेल. आणि जर खरी भक्ती असून जर देव देत नसेल, असं होईल का हो? अहो, तुम्ही थोडं मागून बघा ते किती देतं. याच्याबद्दल आता अर्धा तास आपल्याला उरला आहे, मी पुढे जाणारच नाही. जाणार नाही म्हणजे आपणाला कायद्याचंच बंधन आहे 8 ते 10, कारण शहरचा मामला आहे. आणि नांदेड हे पूर्ण महाराष्ट्रात शिक्षणामध्ये एक नंबरचं शहर आहे. बाहेर राज्यातून, बाहेर देशातून लेकरं इथं शिकायला येतात. त्यालाही काही अडथळा होऊ नये याची बी आपण काळजी घेतली पाहिजे. कारण जरी सांगता आलं, उशीर जरी झाला आणि कोणी उशीर करा म्हणलं तरी बी करी जाऊ नये, कीर्तन करा नाही उशीर, बरं का. आणि तुम्हाला जागर करायचा असला तरी याचा त्रास देऊ नका बरं लोकायला, नाहीतर आपल्याला लई सवय लागलेली आहे आता. हो, ते लाऊडस्पीकरवाल्याला कदरून टाकायचं. हां, मर्दांग्या म्हणताय थोडं कडक, थोडं कडक. हां हां, ट्रपल ट्रपल. हे गायक म्हणतात थोडा इको. हा, कोणी म्हणते गेन दे, कोणी म्हणते बेस दे, कोणी म्हणते वास घे. एकाचा नमुना एक नाही. म्हणून हे.